नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. गणेश सुधाकर देशमुख, राहणार कोतुळ, तालुका अकोला, जिल्हा अहिल्यानगर.
तर दादा, आज आपण आपल्या या झेंडूच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हो.
तर मला सांगा, ही व्हरायटी कोणती दादा?
अप्सरा येलो.
अप्सरा येलो व्हरायटी, बरोबर. तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
हा आता पस्तीस चाळीस दिवसात आहे.
पस्तीस ते चाळीस दिवसाचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे, बरोबर.
हो.
तर आपण हे आपल्या झेंडू या पिकासाठी आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भूपावर प्लस हां आणि कार्बो पॉवर याचा स्लरी माध्यमातून वापर केला आहे, बरोबर?
हो.
तर मला एक सांगा, ज्यावेळेस आपण जे आपलं ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे हे वापरल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
भरपूर रिझल्ट रिझल्ट पण छान येतात.
हा, म्हणजे काय रिझल्ट जाणवले थोडक्यात?
झाडाची फुलांची क्षमता वाढते, पण पोचतं आणि ग्रेनरी पण चांगली असते झाडाची.
हां, बरोबर. आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना दादा, तर झाडाला डायरेक्ट खोडापासून खालून फुटवा आहे, बरोबर?
फोटो आहे.
आणि पूर्ण एकसारखा प्लॉट आहे. जर प्रत्यक्षात जर पाहिलं ना, पूर्ण एकसारखा प्लॉट दिसतोय, बरोबर?
हो.
आणि महत्त्वाचं फुलकळी पण भरपूर प्रमाणात आहे, कारण खालून जर खोडातून फुलकळी लागलेली आहे भरपूर, वरती शेंड्याला पण भरपूर फुलकळी, बरोबर? हां, आणि एकसारखं फुल आहे, फुलाची साईज पण चांगली झालेली, बरोबर?
एक चांगली चमकदार बनायला.
आणि चमकदार पण आहे. तर मला एक सांगा, आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देणार?
हे प्रोडक्ट वा वापरले पाहिजे.
बरोबर, कारण ते ऑर्गॅनिक आहे. काय होतं, तुम्ही जे आहे ना जमिनीमध्ये आहे ना लिक्विड खतं सोडता किंवा जे खम जमिनीमध्ये तुमच्या शिल्लक अन्नद्रव्य आहेत त्याचा अपटेक चांगल्या प्रकारे होतं, पांढरी मुळी चांगली वाढते, फुटवा आणि ग्रेनरी झाडाची चांगली टिकून राहते.
चांगली आहे.
आणि दुसरी गोष्ट काय आहे, एवढी हीट, एक तर टेम्परेचर दुपारच्या पारी भरपूर राहतं, मग हीटमुळं काय होतं, जर मुळांना जो मुळी ब्लॉकेज होणं किंवा खतं अपटेक प्रक्रिया मंदावणं, तर हा प्रकार तो घडून देत, हे औषधं घडून देत नाही, बरोबर?
टेम्परेचर. हो.
तर आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त जे औषधं आणि खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहोत.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.